श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. तर स्वामी भक्तो, आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. आजची जी स्वामी सेवा आहे ती खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील आणि त्यांना जर आपले स्वामी अनुभव, स्वामी सेवा टाकलेली आवडत असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा की जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिले आपल्या चॅनलचे, आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला छान छान स्वामी सेवा बघायला, ऐकायला मिळतील. तर आजची स्वामी सेवा ही खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. आता तुम्हाला माहिती आहे की आपलं जे संसारिक आयुष्य आहे, जीवन आहे, त्या जीवनामध्ये खूप म्हणजे खूप समस्या असतात, अडचणी असतात, पण आपल्याला त्याच्यातून काहीच मार्ग मिळत नाही, काय करावं काहीच सुचत नाही. तर अशा वेळेस आपण खचून जायचं नाही, धीर सोडायचा नाही, स्वामींवरती विश्वास ठेवायचा आणि आपण सेवा करत राहायची. पण अशा परिस्थितीमध्ये आपण एवढं गोंधळून जातो की आपल्याला काय करावं काही सुचत नाही. अक्षरशः आपल्या मनामध्ये आत्महत्येचे सुद्धा विचार येतात. इतके आपण आयुष्याला कंटाळलेलो असतो, आपल्या त्रासाला कंटाळलेलो असतो, सगळ्या या समस्यांना, अडचणींना त्रासून आपल्याला असं वाटतं कधी मी माझं आयुष्य संपवून टाकू. जर तुमच्यापैकी आपला हा जो व्हिडिओ कोण पाहत आहे, ऐकत आहे, त्याच्यापैकी जर तुमच्या मनात असा काही विचार येत असेल तर तुम्ही <clears throat> तो नकारात्मक विचार पहिले मनातून काढून टाका आणि स्वामींना शरण जा, स्वामींची सेवा करा. तुमचा नक्की शंभर टक्के प्रश्न मार्गी लागेल आणि याचा अनुभव तुम्हाला एका दिवसात सुद्धा येईल. इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे हे. आणि ही सेवा आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर स्वामींच्या सेवेत नाही आहोत, आम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहोत, पण त्यांनी पण ही सेवा करायची आहे. जर तुमच्यासोबत असे समस्या निर्माण झाल्या असतील, अडचणीत असाल तुम्ही, दुःखात आहात आणि तुमच्यासमोर हा आपला व्हिडिओ तुम्ही ऐकत आहात, तर हीच फक्त ऐकून तुम्ही तुम्ही हा व्हिडिओ फक्त ऐकून सोडून द्यायचा नाहीये, तुम्ही ती सेवा करायची आहे की जेणेकरून तुम्ही ज्या संकटात आहात, दुःखात आहात, अडचणीत आहात, ते दुःख, संकट, अडचण तुमची दूर निघून जाईल. तर उदाहरणार्थ आता मी तुम्हाला एक उदाहरण देते की तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये आहात. आता समजा तुमचं घर एखादं विक्रीला काढलेलं आहे, तुमची प्रॉपर्टी आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी येत आहेत. तुम्हाला एक ज्याला विक्री करायची आहे त्या घराची, तो त्याचे कागदपत्र तयार होत नाही आहेत किंवा व्यवहार व्यवस्थित होत नाहीये, खूप काही अशा अडचणी असतात. अशाच काही तुमचे समस्या असतील. आता दुसरी गोष्ट, तुम्ही ही सेवा कोणत्या कोणत्या कारणासाठी करू शकता ते मी तुम्हाला सांगते.
तुम्ही घरासाठी पण ती सेवा करू शकता. आता समजा तुमचं घर चालू केलेलं आहे पण ते अर्धच झालंय, अर्ध्यापर्यंतच तुमचं ते घर झालेलं आहे, पूर्ण व्हायला तुम्हाला खूप अडचणी येत आहेत. एकतर तो बिल्डर काम बिल्डर बिल्ड म्हणजे बिल्डरकडे पैसे नाही आहेत किंवा तो काम करत नाही आहे, मटेरियल नाही आहे किंवा लेबर वगैरे नाही आहेत किंवा अशा बऱ्याच अडचणी, तुमची लोन फाईल होत नाही आहे, तुमच्याकडे फंड नाही आहे, अशा बऱ्याच जर अडचणी येत असतील तर तुम्ही ती सेवा करू शकता. दुसरी गोष्ट, घरामध्ये जर तरुण तरुणी असतील, त्यांचं लग्न जमत नाहीये, मुलं मुली असतील त्यांचं लग्न जमत नाहीये आणि लग्न जमलं तर ते मोडतोय किंवा साखरपुडा झालेला आहे, साखरपुडा मोडतोय, अशा बऱ्याचशा समस्या होत असतील, विवाहामध्ये अडथळा येत असेल तर ही सेवा तुम्ही करू शकता. तिसरी गोष्ट अशी की आता समजा तुमचं एखादं ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये तुमचे जे काही सिनियर वगैरे लोक आहेत, खूप मोठा स्टाफ आहे ऑफिसमध्ये, त्या आणि तुमच्या बॉसचा जो त्रास आहे तो बाकी कोणालाच होत नाही आणि तो फक्त तुम्हाला होतोय. तुम्ही सगळ्यात चांगले म्हणजे तुम्ही काम पण करताय, तुमचा परफॉर्मन्स पण चांगला आहे, तरी पण बॉस तुम्हाला त्रास देतोय, तुम्हाला जास्त बोलतोय. तर अशा वेळेस तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा केली, म्हणजे वरिष्ठ जे काही आपले सिनियर असतात तर त्या त्यांचा त्रास आपल्याला होऊ नये त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ती सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये प्रामाणिक आहात, तुम्ही तुमच्या कामात प्रामाणिक आहेत, तुम्ही तुमच्या बोलण्यात वागण्यात सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही व्यवस्थित आहात, तरी पण तुम्हाला बॉस असं नाही का तुम्ही काही काम करत नाही अशा पद्धतीने तुम्हाला बिहेवियर करतात, तर तशा वेळेस तुम्ही ही सेवा करू शकता. आणखीन याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुमच्या घरामध्ये जर पती पत्नी पती पत्नीचं भांडण होत असेल, काहीच कारण नाहीये, काहीच कारण नसतं तरी पण भांडणं होतात, अशा वेळेसही तुम्ही म्हणजे काही ना काहीतरी छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप वादविवाद होतात, त्याला कारणही आपण म्हणतो ना, शेंडाही नसतो आणि बुडकाही नसतो, तरी पण एकदम टोकाला भांडणं जातात. अशा वेळेसही तुम्ही ही स्वामी सेवा करू शकता. आता मी तुम्हाला हे सगळे कशा कशा ह्याच्यामध्ये स्वामी सेवा आपण करू शकतो ते सांगितलं. आता त्याची ती सेवा कोणती आहे आणि किती दिवस करायची, त्याचे नियम काय आहेत, पथ्य काय आहेत हे आपण पाहूया. आता ती सेवा म्हणजे काय, तुम्ही ती सेवा एकतर सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, तुमच्या वेळेनुसार ती सेवा तुम्ही कधीही करू शकता, त्याला काहीही बंधन नाही. फक्त तुम्ही जर सकाळी केली तर तुम्ही जे काही दिवस करणार आहात सेवा ती सकाळीच करायची, आणि जर संध्याकाळी केली तर जे काही दिवस तुम्ही सेवा करणार आहात ती संध्याकाळीच करायची, त्या सेवेला बंधन नाही. तुम्ही तोच टाइम ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा आपल्या मनानेच आपले काहीतरी नियम लावून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर फलप्राप्ती होते. आणि ही सेवेमध्ये माहिती नाही काय आहे, इतकी प्रभावशाली अशी प्रचंड महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे की ही सेवा केली ना तर एका दिवसातच अनुभव येतो. फक्त तुम्ही त्या सेवेला सुरुवात तर करून बघा, मग तुम्हाला समजेल की खरंच किती प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, असं नाहीये की गुरुवारपासूनच करायची. मग तुम्हाला जेव्हा वाटेल ना की आता आपल्यावर हे संकट आलंय, मग मी उद्यापासून पण ही सेवा करू शकतो, तर तुम्ही बिंदास करा. आता ही सेवा किती दिवसाची आहे बघा, अ, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवस, हे तुमच्यावर आहे की तुम्ही ही सेवा किती दिवस करायची आहे ती. दुसरी गोष्ट, काय काय सेवा करायची. हनुमान चालीसा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुमच्या घरामध्ये हनुमान चालीसाचं पठण होत नसेल तर तुम्ही, तुम्हाला मी सांगते, हे पठण तुम्ही आवर्जून करा. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या, पण हनुमान चालीसा वाचायला अतिशय सोपी आहे. तो, अ, छोटी आहे पण सोपी आहे. तुम्ही एकदा वाचायला सुरुवात केली की तुम्हाला रोज वाचून वाचून ते सोपं होऊन जाईल आणि अवघडही वाटणार नाही. एक वेळेस ते पाठ पण होऊन जातं. असं तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचे आहे, हे तुमच्यावर आहे. मी तुम्हाला सांगतेय फक्त की अकरा वेळेस करा, मग तुम्ही एकवीस वेळेसही करू शकता, एकावन्न वेळेसही करू शकता. आता तुम्ही जर अकरा वेळेस करत असाल तर तेव्हा काय करायचंय, तुम्हाला एक पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. अगरबत्ती ही आयुर्वेदिकच असावी. अशा वेळेस हे आणि तुम्हाला स्वामींसमोर बसायचं, ग्लास घ्यायचा, ग्लासच्या पाण्यावर उजवा हात ठेवायचा आणि स्वामींच्या सेवेला म्हणजेच हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करायची. पहिले स्वामींना तुम्ही संकल्प करायचा आहे की तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात आणि किती दिवसासाठी ही सेवा करत आहात. तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर बघा, मग तुम्हाला समजेल की संकल्प कसा करायचा. संकल्प करताना तुम्ही संकल्प सोडायचा, त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची. आज स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, माझ्या ह्या या गोष्टीसाठी मी, अ, सेवा करत आहे आणि ती माझ्याकडून, माझ्याकडून करून घ्या आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, असं म्हणून तुम्ही संकल्प सोडायचा आणि सेवेला सुरुवात करायची. सेवेला सुरुवात केल्यावर अकरा वेळेस तुम्हाला ती हनुमान चालीसा म्हणायची आहे. त्याच्यानंतर अकरा वेळेस तुम्हाला घोरकष्टोद्धरण स्तोत्र म्हणायचं आहे. आता हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे, पण नेमकं काय आहे ते, तर हे घोरकष्टोद्धरण स्तोत्रामध्येच इतकी ताकद आहे ना, जो कोणी वाचतो त्याची इच्छा पूर्ण होतेच. कारण साक्षात आपल्याला दत्त महाराजांनी दिलेला हा मंत्र आहे, दत्त गुरूंचा मंत्र आहे. त्याच्यामुळे हा तुम्ही मनापासून वाचा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. अशा दोन सेवा आहेत, त्या तुम्ही एकतर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार.
आता याच्यासाठी नियम काय आहेत बघा. नियम असा आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता तेव्हा तुम्हाला मांसाहार करायचा आहे की नाही. आता तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा मांसाहार वर्ज्य असतो, कडकडीत वर्ज्य असतो मांसाहार. कारण तुम्ही जर मांसाहार केला तर तुमच्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही, तुम्हाला त्याची फलप्राप्ती होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही कडकडीत मांसाहार पाळायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्या घरामध्ये बाकीचे लोक ऐकत नाहीत. बाकीच्या लोकांना खाऊ द्या, फक्त तुम्ही स्वामी सेवा करताय ना, तुम्ही खाऊ नका, तुम्ही पाळा. आता कारण आपण बाकीच्यांना अडू शकत नाही. बाकीचे म्हणतील की तुला स्वामी सेवा करायची मग आमचं का मन मारतेस तू, असं होतं. त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्यांच्याच मनाचा आपण आपण एकदा सांगून बघू शकतो की बाबा मी सेवा करतेय मग तुम्ही खाऊ नका एवढ्या दिवस तरी. आता फक्त कमीत कमी ॲटलिस्ट अकरा दिवस तरी तुम्ही पाळू शकता ना, असं म्हणायचं. एकदा तुम्ही विनंती करून बघा, नाहीच जर ऐकलं तर सरळ स्वामींवरती सोडून घ्या. स्वामींना सांगा की स्वामी मी एकदा त्यांना विनंती केली, त्यांनी ऐकलं नाहीये, आता काय करायचं ते तुम्हीच बघून घ्या, पण मी स्वामी सेवा सोडू शकत नाही, असं स्वामींना तुम्ही सांगायचं. स्वामी सेवा करताना तुम्ही मांसाहार करू नका. असं जर केलं तुम्ही सकाळी स्वामी सेवा करताय आणि संध्याकाळी मांसाहार करताय, परत दुसऱ्या दिवशी सकाळी सेवा करताय, परत मांसाहार करताय, असं जर केलं तर तुमच्या सेवेला अर्थ उरणार नाही. कमीत कमी तुम्ही अकरा दिवस तरी मांसाहार बंद करा. जोपर्यंत तुम्ही तुमचा संकल्प केलाय की तुम्ही काय अकरा दिवस आहे, एकवीस दिवस आहे, तेवढ्या दिवस तुम्ही मांसाहार करू नका. आणि जेव्हा तुमची सेवा संपेल तेव्हा तुम्ही स्वतः केला तरी चालेल. कारण तुम्ही घरातल्यांना सांगता तर ती सेवा फक्त तुमच्यापुरती नसते, तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी, तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी, सासू सासऱ्यांसाठी, तुम्ही आपल्या कुटुंबासाठी सेवा करत असता. त्याच्यामुळे तुम्ही जर थोडे नियमपूर्वक सेवा केल्या तर फलप्राप्तीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला एका दिवसात अनुभव यावा तर तुम्ही ह्या नियम पाळायलाच पाहिजे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. परान्न जर खायचं तुम्हाला टाळता येत असेल अकरा दिवस एकवीस दिवस तर शक्यतो तेही टाळा. कारण कसं असतं, आपण जी सेवा करतो ती सेवा समोरच्याला जात असते आणि आपल्याला त्याचं पुण्य लाभत नाही, त्याच्यामुळे परान्न हे टाळा. तर असे छोटे छोटे नियम आहेत, हे नियम जर तुम्ही पाळले तर निश्चितच तुम्हाला फलप्राप्ती होते. आणि जोपर्यंत सेवा होत नाही, आता तुम्ही हनुमान चालीसा अकरा वेळेस वाचताय, अकरा वेळेस तुम्ही घोरकष्टोद्धरण स्तोत्र वाचताय, तोपर्यंत त्या ग्लासवरचा हात तुम्ही काढायचा नाही. आणि जेव्हा सेवा होईल तेव्हा काय करायचं, अगरबत्तीची जी रक्षा पडलेली असते ती रक्षा थोडीशी त्या पाण्यात टाकायची आणि घरातली जी व्यक्ती त्रासलेली आहे किंवा जी आजारी आहे किंवा जिला त्रास होतोय त्या व्यक्तीला द्या. किंवा घरामध्ये जिथे कुठे तुम्हाला वाईट वाटत असेल की इथे ह्या ह्या कोपऱ्यामध्ये वाईट शक्ती आहे, त्या त्या कोपऱ्यामधून असं वाईट नकारात्मक येतंय किंवा कुठे काही, तर सगळीकडे टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही सगळीकडे ते पाणी थोडं थोडं शिंपडा, म्हणजे घरामध्ये सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
आणि आपल्या घरातून जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाते अशा पद्धतीने. आणि ते जे काही ग्लासातलं पाणी आहे ते तुम्ही वायाला जाऊ द्यायचं नाही, हांड्यात किंवा माठात ओतू नका, कारण आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा माठ किंवा हांडा धुतो तेव्हा सगळंच पाणी त्यातलं संपलेलं नसतं, ते ओतून देतो, मग त्याच्यातच आपलं तीर्थ वायाला जातं. त्यामुळे जेवढं तीर्थ तुम्ही ग्लासभर बनवलंय तेवढंच तुम्ही पिऊन घ्या, घरातल्यांना थोडं थोडं द्या आणि संपवून टाका. अशा पद्धतीने तुम्ही नियमपूर्वक जर सेवा केली तर निश्चितच त्या सेवेला स्वामी महाराज फळ देतात म्हणजे देतात, यात काही शंका नाही. तर ही छोटीशी माहिती होती, महत्त्व खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली अशी सेवा आहे, तुमच्यापर्यंत पोहोचावी अशी खूप तळमळीने सांगावीशी वाटली म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यातले जेवढे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते मार्गी लागल्याशिवाय राहत नाहीत याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण हनुमान चालीसा म्हणजे साक्षात आपले शक्तिशाली जे काही म्हणतो ना आपण मारुतीराया आहेत, हनुमंतराया आहेत, त्यांची सेवा आहे ती, दत्त महाराजांची सेवा आहे. जो कोणी नवे सेव स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे या सेवा आणि याचं किती प्रचंड सामर्थ्य आहे या सेवेमध्ये. नवीन सेवे स्वामी सेवेकऱ्यांसाठी पण सांगते की ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला जर अनुभव आला तर आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करा आणि माझी का आशा आहे, माझी खात्री आहे की तुम्ही नक्की याचा अनुभव शेअर कराल. तर ही छोटीशी माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.